अरे काय हे?
हा.
कसली पेन आहे? अरे का बारका लेकराची पेन ऑर्डर केलीस काय?
नाही, हे ते embroidery करतात ना, तेच आहे.
मग?
काढून दाखवायचं.
बघू. embroidery म्हणजे पेन दिसायला मला तर.
हो, वर हो का असं
अच्छा.
असं करतात embroidery.
मग हे पेनाचं काय करायचं? पेन्सिल आहे का पुढे?
हा, ह्याच्यात ते दोरा घालायचा, खटक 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 करायचं.
अच्छा अच्छा, असलं ऑर्डर करायलीस होय?
पडलं, काय पडलं की?
अर हे यार सुई आहे ह्याच्या. हे बघ.
दाब नाही, असं खस म्हणून घालायचं.
सुई.
हा, ठीक आहे बाजा.
अरे बाप, बघू दे. अरे ते दिले की काय करायचं ते.
थांब थांब, काढू काढू काढू. आ ओ.
अरे बाप, अबे तो आकडी पण आहे त्याला. हे बघ, 2-4 आकडे.
काय करायचं? खूपच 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 मग कसलं ओरडायले.
केलीस का वाटोळ?
नाही नाही, ठीक आहे बाजा.
बघू दे. अरे ते हेच आहे वाटायले. हे काय पुढे तार. अरे बाप, हे काय मेकअप?
ठीक आहे विचारा. लेंडू.
ही तर मेकअपच आहे, बघितलं मी तुला मेकअप करताना. हे ना, हे असं तोंडाला लावतीस तू काहीतरी, त्याला हळद बिळद लावून टाकलीस. अगं ह्याच्यातल्या सुया कशा काढायच्या? हे उघड ना केली की.
ह्याच्यातल्या सुया तुम्हाला सांगू का कसं काढायचं ही? हो का? आता तुम्हाला ह्यातली कोणती सुई पाहिजे सांगा मला.
आता कोणती म्हणजे सगळ्या सेमच आहेत की.
तुम्हाला ही पाहिजे तर हो का, असं करायचं, असं करायचं.
हा, एक काढून दाखव. हा आ बाबा, म्हणजे ही फिरवायचं का जिथं आहे तिथला ही आकडा?
आपल्याला जे सुई पाहिजे ना, हा फिरवायचं आणि घालायचं म्हणल्यावर अजून ह्याच्यातच की.
अच्छा अच्छा, असली टेक्निक आहे होय.
हा, असं घालायचं.
हे डेंजर टेक्निक आहे बुवा, तुम्हालाच कळते असली टेक्निक. आणि काय आहे रिंगा?
हे रिंग आहे हो काही असा अडकवायचं.
हा, अच्छा, हे कपडा अडकवायचं ना. बर, ही डिझाईन तू केलीस का?
हा,
ओहो, मस्त केलीस की.
कशा आल्या कमेंट करून सांगा.
हा
माझं फर्स्ट टाइमचा आहे, सांगा वर्क.
आता सांग, कमेंट करून सांगा. ही जरा पेन मला लयच भारी वाटायली. ह्याची जरा सिस्टीम कळणार गेली आम्हाला.
इथं स्क्रोल आहे.
अच्छा अच्छा, बर. काय करायलीस तू?
ये ना झालंय मला.
येना झालंय, मग कशाला मागवलीस तू? येना झाली तर आधी शिकून घे, मग बघू आपण कसं वापरायचं.
सुई टच होईन हा तिकडं.
कशाला घेतलीस मग, ऑर्डर केलीस? जाऊ दे, तू ते कर, तोपर्यंत मी एक चहा करतो मस्तपैकी. चहा. ए वरडू नको. दूध कुठे ठेवलंयस स्नेहा? दूध संपलंय? अरे काय तू आता मग काळा चहा करून प्यावं लागेल.
काय झालं? का पॅक करायलीस?
येईना मला.
ये ना. हम्म? कर पॅक, वापस करून टाकू.
नका.
वापस करू, खराब आले ते प्रोडक्ट. आपल्याला येते ते प्रोडक्टच खराब आहे.
हा, बसा.
अरे, हे लूज करू शकतो ना आपण. आधी सांगायला काय झालं तर?
काय?
ठीक आहे, थांब जरा, मी आता लावून दाखवतो. हे आता असं लावायचं. आता ह्याच्यात दोरा भाऊ आता.
हं?
चलो मित्रांनो, <laughs> गपकी हो का. सगळं घेतलं, काही ना गेले की सगळं ठेवायचं झाकून.
हो काय तर.
ठेवते. चलो, बाय बाय.